विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल
ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, भगवान बाबा की जय, महाराज की जय, बजरंग बली की जय, आई साहेब महाराज की जय, सब संत की जय.
विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाडे, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पांडुरंगा करू प्रथम
नमना पांडुरंगा करो प्रथम नमना,
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमना, पांडुरंगा करो प्रथम नमना,
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, कृपादाने गते दावितारू, सद्गुरु दास तुका. दुसरे
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेली गवळण वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगदवंदनीय जगन्मान्य महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांची ही चार चरणाची गवळण आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला
अल्पसा परिहार द्यायचा. गुरुवैर्य श्री संत मीराबाई आईसाहेब यांचा चालत असलेला भव्य दिव्य पुण्यतिथी सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह वर्ष सत्ताविसावे श्री संत मीराबाई आईसाहेब यांच्या पुण्यतिथीचं हे सत्ताविसावं वर्ष आहे. समस्त ग्रामस्थ महासांगवी कवडवाडी या ठिकाणी संत मीराबाई आईसाहेब यांनी सत्तावीस वर्ष झालं ही पुण्यतिथी मोठ्या थाटामध्ये सर्व महासांगवीकर आणि कवडवाडीकर मंडळी करतात, म्हणून हा भव्य दिव्य आईसाहेबांचा सोहळा साजरा होत आहे. आज आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक जिल्ह्यातून आम्ही ज्यांच्याकडे जातो आणि पाटोदा पंचक्रोशीतील सर्वच भक्तगण वारकरी मंडळी या पुण्यतिथी सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद. विठ्ठल.
विठाला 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 बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव आई साहेब महाराज की जय. विठाला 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 विठाला.
गेल्या आठ दिवसापासून सप्ताहासाठी सर्व गायक वादक आमची महाराज मंडळी उपस्थित आहेत. सर्व सोशल मीडिया मंडपवाले स्पीकरवाले सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज मंडळी आहेत. तर सर्वांचा उल्लेख आता करणं शक्य नाही, पण मी सर्वांनाच सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत असं प्रथम या ठिकाणी जाहीर करत आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
संत भगवान बाबा श्री संत वामन भाऊ महाराज, श्री संत गुरुवर्य भीमसिंह महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हे संस्थान पन्नास साठ वर्षापूर्वी उभा राहिलं. श्री संत मीराबाई आईसाहेबांनी या संस्थांचा पाया भरला, रोपटं लावलं. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. छोटस भक्तीचं धर्माचं रोपटं लावलं आणि समस्त गावकरी महासांगवी आणि कवडवाडी त्यांनी त्या भक्तीच्या रोपट्याला पाणी घातलं आणि त्या रोपट्याचा आज वटवृक्ष या संस्थांमध्ये दिसत आहे. ही केलेली गावाने आणि परिसराने केलेली खऱ्या अर्थाने क्रांती आहे. महाराष्ट्रभर पुरुषाची संस्थानं अनेक ठिकाणी आहेत, पण अपवादात्मक हे महिलाचं संस्थान म्हणजे संत मीराबाई आईसाहेबांनी उभा केलं आणि याच्या पाठीमागे भगवान बाबांचा आशीर्वाद आहे, म्हणून हे संस्थान एवढं मोठं उभा राहिलं. गुरुवर्य भीमसिंह महाराज यांनी सुद्धा याच्यामध्ये मोलाचं कार्य केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आपण गेल्या पंचवीस वर्ष साजरं केलं रौप्य महोत्सव आणि त्या रौप्य महोत्सवापासून संत मीराबाई आईसाहेबाच्या नावाने एक पुरस्कार देत असतो. रौप्य महोत्सवाला आपण पहिला पुरस्कार श्रीमती पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांना दिला होता. गेल्या वर्षी सुद्धा त्या डोईफोडे ताईला दिला होता आणि या वर्षी आईसाहेब पुरस्काराचे मानकरी श्री माननीय विवेक भाऊ देशपांडे यांना देण्यात येत आहे. तेव्हा गेली आठ दिवस झालं हा आपला सप्ताह चालू आहे. आमचे बिभीषण महाराज असतील कोकाटे, सांगळे महाराज, काळे महाराज, आमचे सत्यवान महाराज, जायबाई महाराज, इकडे दगडू दादा, वनवे महाराज, संगीताताई महाराज, इकडे आमचे माऊली महाराज, ज्यांचं विण्यामध्ये बारा तास नाचा म्हणले तरी ते नाचायची तयारी आहेत, ते आहेत उत्कृष्ट मृदंग वादक गणेश महाराज, प्रवीण महाराज सर्वच उपस्थित आहेत. तांबडे महाराज, गणेश महाराज, तसेच हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज आंधळे यांची उपस्थिती आहेत. पत्रकार, चित्रकार, कीर्तनकार <laughs> या ठिकाणी आमचे स्पीकरवाले दीपक भाऊ असतील, ते कोपरगाववरून आलेले आहेत. राधेश्यामचं मंडप आहे आणि ज्यांचं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र काय देशभर आमचं कीर्तन प्रवचनाचा प्रचार प्रसार केला, असे जे यूट्यूब चांगल्या पद्धतीने सोशल मीडिया चालवतात असे सांगळे सर या ठिकाणी आज नवले साहेब आहेत, डॉक्टर आहेत वनवे, सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. विनोडे महाराज आहेत, त्यांनी मृदंगाची साथ गेली आठ दिवस या मंडळींनी दिली. हरिभक्त परायण मुंडे महाराज आहेत, त्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. काहींचा सत्कार काल केलेला आहे, काहीचा नंतर करू, काहीचा राहिलेल्याचा उल्लेख मी परत करील सत्कार करताना, म्हणून आता वारकऱ्यांचा अगोदर केलाय. हे आपले काय ना घुले महाराज यांची उपस्थिती. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
नगरवरून सानप साहेब डोंगरे शेठ आलेले आहेत, तिकडं नवले पाटील आहेत, कुमार साहेब तिकडं नगरकर कंपनी आहेत, फौजी, सर्वच मंडळी सर्वच एरियातून या ठिकाणी उपस्थित आहेत. असो आज काल्याचा दिवस आहे, वारकरी संप्रदायाचा नियम आहे. काल्याचा दिवस म्हणजे प्रसादाचा दिवस, काल्याचा दिवस म्हणजे पगाराचा दिवस. आज पगाराचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी श्री संत आना आपले विद्यमान माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब आजबे काका यांची सुद्धा उपस्थिती लाभली, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईल. त्यांनाही जागा द्या. थोडं थोडंसं मागे सारखं बरं, जरा थोडं मागं सारखं, थोडं काय करा, थोडं बाहेरच्या पाहुण्याला आणि यांना जागा द्या, आणि थोडंसं जे प्रतिष्ठित आहे ते बसा, बाकीचे थोडेसं असं साईडला व्हा, कारण अजून खूप येणार आहेत. बाकीच्यांनी थोडीशी जागा द्या. आता आम्हाला काही बोलता येत नाही, पण बाकीच्या पोरासोरांनी थोडंसं साईडला बसा बरं का, बाकीच्यांनी हे करा.
माग माग सरकल्यावर भरपूर जागा आहे उपलब्ध.
या आजबे काका या,
माग सरका, भरपूर जागा आहे स्टेजवर.
काका या.
हा माग बसा. हा सारखा माग माग सरकले की बरोबर होत आहे.
हा आजबे काकासाठी सुद्धा एकदा जोरात टाळ्या वाजवा.
ज्या आजबे काकांनी शब्द पाळला आणि संस्थांचा जो सभा मंडप दिसतोय त्या पर्यटन मधून पन्नास लाखाचा निधी आजबे काकांनी टाकला आणि तो सभा मंडप तयार झाला. त्यांनी शब्द दिला आणि पाळला आणि कामही झालं या ठिकाणी. असं महादेवाचं मंदिर आज त्या महादेवाच्या मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा झालेली आहे. आमचे राजाभाऊ पाळोदे यांनी महादेवाचा एक फोटोही सुंदर दिलेला आहे. या ठिकाणी आमच्या
लांब रूट.
लांबरूडताई त्याही उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आज हा काल्याचा प्रसंग आहे. हे संस्थान पन्नास साठ वर्षापूर्वी श्री संत मीराबाई आईसाहेब त्यांनी हे स्थापन केलं आणि त्यावेळेस सर्व गावकऱ्यांनी या संस्थानाला सहकार्य केलं. आमचे ज्ञानोबा गर्जे गुरुजी त्यांच्या वडिलांनी आणि साहेबराव गर्जे सर तुमचे आजोबा त्यांनी दोघांनी मिळून या संस्थांची जमीन दान दिली आणि गावकऱ्यांनी त्याला सहकार्य केलं म्हणून हे संस्थान उभा राहिलं. पन्नास साठ वर्षापूर्वीचा काळ, त्यावेळेस विठ्ठल रुक्मिणीच्या रुक्मिणीच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेला संत भगवान बाबा आले होते आणि बाबांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत असताना भगवान बाबा आईसाहेबांना म्हटले, आईसाहेब या मूर्तीखाली काही टाकायला सोनं लागायचं. त्या आईसाहेब म्हणले नाही. भगवान बाबांनी स्वतःच्या हातातली अंगठी काढली, अर्धी विठ्ठलाच्या आणि अर्धी रुक्मिणीच्या खाली टाकली आणि त्यावेळेस संत मीराबाई आईसाहेबांना सांगितलं की भविष्यात हे संस्थान फार मोठं होईल, म्हणजे हा बाबांचा आशीर्वाद आहे. म्हणून हे संस्थान तशा पद्धतीने उभा राहिलं, विकास झाला, क दर्जा असेल ब दर्जा असेल सर्वच मिळाला. आपल्या भागात भगवानगड, गैनीनाथ गड, भगवानगड त्यांना जो ब दर्जा मिळाला तोही आपल्या संस्थानाला दर्जा मिळाला. म्हणजे आईसाहेबांचं सुद्धा तेवढीच ताकद. भगवान बाबाची पुण्यतिथी आठ दिवसांनी, वामन भाऊची पुण्यतिथी आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाने संत मीराबाई आईसाहेबांची पुण्यतिथी. म्हणजे एवढं मोठं आईसाहेबांचं सुद्धा कार्य महान होतं. संत मीराबाई आईसाहेब एवढ्या मोठ्या साध्वी होऊन गेल्यात की पूर्ण चारीधाम यात्रा त्यांनी पायी केली, पायी.
पूर्ण पायी. आज आम्हाला बसनी, रेल्वेने, विमानाने जायचं म्हटलं तरी अवघड वाटतं, पण पूर्ण चारीधाम यात्रा पायी केली. अशा संत मीराबाई आईसाहेब बारा वर्ष अन्नच खाल्लं नाही, कच्चं अन्न संत आईसाहेबांनी खाल्लं. म्हणजे एवढी मोठी तपश्चर्या. जसं संत वामन भाऊ महाराजांचा शब्द खरा होत होता तसाच संत मीराबाई आईसाहेबांचा शब्द खराच होणार. एवढी मोठी पुण्याई आईसाहेबांची आहे. म्हणजे त्यांचं ते प्रखर वैराग्य, त्याग.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगमाज, आ राहिला कीर्ती जगमाज. ईश्वर गेले ईश्वर राहिला कीर्ती जगमाजी, राहिला कीर्ती जगमाजी. दिगंबर ईश्वर विभूती, बोला ईश्वर दिगंबर ईश्वर विभूती, दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगमाजी, ओ हो राहिला कीर्ती जगमाजी, जगमाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. संत म्हणजे ईश्वराची विभूती असते, ही कीर्ती त्यांची पाठीमागं राहिली. तसं संत मीराबाई आईसाहेबांची कीर्ती ही महान झाली. आम्ही एक वेळेस मंत्रालयात गेलो, बरेच अधिकारी वर्ग आजबे काका, पण ते म्हणले आईसाहेब तुमच्या संस्थांना आम्ही ओळखतो, ऐकू नयेत. म्हणलं मग टाका निधी, काहीच अडचण नाही. ते म्हणले तुमची फाईल पाहिली की आम्ही सरकवतच असतो. बऱ्याच वेळा हे आपले धनराज भाऊ गुट्टे आहेत, आम्ही मंत्रालयामध्ये अधिकारी मंडळीकडे जाण्याचा योग येतो. कीर्ती असते संतांची, तुमचं आमचं काही नसतं, संतांची कीर्ती असते. तसं प्रसिद्धी ही मिळवावी लागते आणि कीर्ती ही भगवंताची देण असते.
कीर्तिमुखी त्यांचे नारायण, हो हो कीर्तिमुखी त्यांचे नारायण, कीर्तिमुखी त्यांचे कीर्तिमुख त्यांचे नारायण.
वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुखी त्यांचे नारायण, कीर्तिमुखी त्यांचे नारायण नारायण.
नाही मग त्यांना दुसरं
वाऱ्या हाती
आपले टीव्ही चॅनलवाले ते सुद्धा आले, त्यांना सुद्धा धन्यवाद.
वाऱ्या हाती
वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुखे त्याचे नारायण. वाऱ्याच्या मुखाने संत सज्जनाचं नाव हे चालू असतं, म्हणून संतांची कीर्ती ही महान असते. तसंच श्री संत मीराबाई आईसाहेब यांची कीर्ती ही महान आहे. आयुष्यभर त्यांनी अध्यात्माची साधना केली, भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करत करत महाराष्ट्रभर त्यांनी भागवत धर्माचा प्रचार केला. अशा संत मीराबाई आईसाहेब आणि त्यांची ही पुण्यतिथी, त्या निमित्ताने हे आजचं काल्याचं कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वर महाराजांनी अठरा अध्याय ज्ञानेश्वरी लिहिली, तिची समाप्ती शेवटी प्रसादाने केली. आपण मंदिर बांधतो, पण मंदिर पूर्ण तेव्हा होतं की जेव्हा शिखरावर कळस बसतो. तसं काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन, काल्याचं कीर्तन म्हणजे समाप्ती, तिथं पूर्णविराम येतो, त्याला काल्याचं कीर्तन म्हणतात. तसं आज काल्याचं कीर्तन, आजचा नियम असा आहे की भगवंताने ज्या गोकुळामध्ये लीला केल्या त्याचं वर्णन करणं म्हणजे काल्याचं कीर्तन आहे.
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी, तारू भवसागरी ते, तारू भवसागरी ते. गेले देवे गोकुळी, गेले गोकुळी, सागरी
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. श्रीकृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये काय चरित्र केलं त्याचं वर्णन करणं म्हणजे काल्याचं कीर्तन. एदश चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखिताई. कृष्णाचं चरित्र आपल्या मानवी जीवनामध्ये जीवनाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल तर रामाचं आणि कृष्णाचंच नामस्मरण करावं लागेल, तेव्हा जीवनाचा उद्धार होणार आहे. सत्य, त्रेता, द्वापार आणि कली असे चार युग, पण कलियुगामध्ये माणसाला आयुष्य कमी आहे. कमी काळामध्ये तुमचा जर उद्धार करायचा असेल तर तुम्हाला नामस्मरण करावं लागेल, तेव्हा उद्धार होईल. पण नाम कोणतं करायचं, कोणत्या नामामुळे जीवनाचा उद्धार होईल, तर रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साथी रे, रामकृष्ण नामे रामकृष्ण नामे हे दोन्ही साथी.
हे राम कृष्ण नामे हे दोन्ही साथी, राम कृष्ण नामे हे दोन्ही
रामकृष्ण नामे हे दोन्ही साथी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साथी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साथी.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साथी, राम कृष्ण नामे हे दोन्ही.
हृदय मंदिरी स्मरकारे, हृदय मंदिरी स्मरकारे, आपोली आपण करा सोडवणे, आपोली आप संसार बंधन तोडवे.
हृदय मंदिरी स्मरकारे, हृदय मंदिरी
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजेरी हृदय मंदिरी स्मराकारे. हृदयाच्या मंदिरामध्ये रामाचं आणि कृष्णाचं नामस्मरण करा म्हणजे जीवनाचा उद्धार होईल. म्हणून आपल्या कंठामध्ये भगवंताचं नामस्मरण करा, म्हणजे तेच तुकोबाराय अभंग गवळणीच्या.
कंठी धरिला कृष्ण माने, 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 कंठी धरिला अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश, काला वाटो एकमेका एकमेका, काला वाटो एकमेका.
वा वा.
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश, अवघा जनी.
कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश. तुकोबाराय म्हणतात तुमच्या कंठामध्ये कृष्ण मणी जर धारण केला तर जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश. भगवान बाबाचा प्रकाश महाराष्ट्रातच नव्हे देशात झाला का? त्यांनी कंठात भगवंताचं नामस्मरण केलं म्हणून प्रकाश झाला जीवनामध्ये. संत मीराबाई आईसाहेब यांनी भगवंताचं नामस्मरण केलं म्हणून त्यांचा प्रकाश झाला. आपला नेहमी अंधारच होतो, बरोबर आहे का? कारण आपण अज्ञानातून नेहमी प्रपंच करत असतो, त्याच्यामुळे अंधारच. जो अध्यात्मामध्ये थोडस नामचिंतन करील, आत्मिक दृष्टीने परमार्थ करील, आपल्या चिंतनामध्ये भगवंताचं नामस्मरण करील, त्याचाच उद्धार होईल. आता कंठामध्ये कृष्णाचं नामस्मरण का करायचं? कारण गीतेमध्ये पाच हजार वर्षापूर्वी श्रीकृष्णाने आम्हाला एक सांगितलेलं आहे, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. बरं का साहेब, कर्मण्यवाधिकारस्ते. लोक लीला सांगतात कृष्णाच्या, पण खरी गीता कृष्णाचं चरित्र पुरुषोत्तम परमात्मा श्रीकृष्ण भगवान आहे. पण काय झालंय ठवाळ साहेब, प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ आली बरं का काका, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झालाय. तसंच झालंय. काय श्रीकृष्ण लोक लीला सांगतात की भगवंताने सोळा हजार एकशे आठ पत्न्या केल्या, भगवंत चोऱ्या करत होते. आता ज्याच्या बापाकडे नऊ लक्ष गायी होते ते कशाला चोऱ्या करतील? होय काय पत्रकार काय सांगतील काकू? अजिबात नाही ना, अजिबात नाही. पण हे रूपक आहे. नाही तर एक गवळण अशी नवीन आली होती, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. अरे तूच तुझ्या बायकोला मोटरसायकलवर टाकून फिरून आण पाटोदा बीड सर्व महाराष्ट्र. काय गवळणी काढल्यात काय सांगू. तुम्हाला वाटतं का आमच्या सुद्धा क्षेत्रात पाळोदे साहेब फार अवघड होऊन बसलेले आहे. शपक म्हणजे जे प्युअर आहे, जे निरस आहे ते सांगा ना, जे खरं ज्ञान आहे ते श्रीकृष्णाने.